नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे हिवाळ्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडीनं खाल्ले जाणारे हे लाडू पौष्टिक. तर हे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी लाडूला साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथं मी तीन पावशेर बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. इथं एक किलो शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. इथं मी काजू बदामचा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर एवढं साहित्य घेतलेलं आहे मी, एक किलो शेंगदाण्याचं प्रमाण. आणि त्यानंतर इकडं साडेसातशे ग्रॅम इतका मी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी तीळ आणि एक वाटी खोबरं. सर्वात आधी आपल्याला जाडबुडाची कढाई घ्यायची आहे. ती थोडी मी आता गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी शेंगदाणे आता टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. एकदम असा फुल गॅस करून आपल्याला अजिबात भाजायचे नाही, नाहीतर मग आतमधून कच्चे राहतील आणि वरून भाजतील, तसे आपल्याला करायचे नाही. तर मध्यम गॅसवरच आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर छान आपले आता शेंगदाणे भाजत आलेले आहे. अशी साल निघायला लागली म्हणजे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. तर इथं आपण आता शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी मला वीस ते पंचवीस मिनटं लागलेले आहे, त्यामुळे आपले लाडूही छान होतील. तर इथं मी आता तीळ टाकून घेतलेले आहे. ती पण आपल्याला तीळ आता छान अशी तडतडीपर्यंत आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडासा कलर असा हलकासा बदलला म्हणजे आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तीळ आपली अशी छान तडतडू लागली, खूप जास्त वेळ लागत नाही तीळ भाजण्यासाठी. तर इथं आपली तीळ भाजून झालेली आहे. इथं मी आता खोबरं भाजण्यासाठी घेतलेलं आहे, ते पण आपल्याला मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर सर्व आपल्याला पदार्थ मध्यम गॅसवर भाजले म्हणजे आपले पदार्थ छान भाजले जातात. तर इथं आता आपल्या खोबऱ्याचा हलकासा कलर बदललेला आहे. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते पण आता एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथं थंड झाल्यानंतर मी इथं साल काढून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला साल काढायची नाही. तर त्यानंतर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. या सर्व शेंगदाणे आपल्याला इथं असेच बारीक करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व आपण शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं तीळसुद्धा बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरला. असं ठोसर असं ठेवायचं नाही, या पद्धतीनं बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला खोबरंसुद्धा इथं बारीक करून घ्यायचं आहे.
तर खोबरं आपल्याला जास्त बारीक नाही करायचं. ज्यावेळेस आपण लाडू खातो त्यावेळेस ते खोबरं छान लागतं खाण्यासाठी, तर आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायचं. या असं पद्धतीनं आपल्याला बारीक करायचे आहे. तर सर्व इथं मिश्रण आपण आता बारीक करून घेतलेलं आहे. तर सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीनं सर्व एकत्र करून घ्या. सर्व मिश्रण आता एकत्र झालेलं आहे. त्यानंतर आपण आता गूळ टाकून घेऊया. तर त्यासाठी मी इथं तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तर इथं मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तेल पण टाकू शकता. तर आपण आता हा गूळ वितळून घेणार आहोत, म्हणजे आपण ज्या गुळाचे खडे आहे ते पगळून घेणार आहोत. इथं आपल्याला गुळाची पाक अजिबात करायची नाही, फक्त इथं आपण गूळ वितळून घेणार आहोत. तर इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाही. इथं आपला गूळ एक ते दोन मिनिटात विरघळला जातो, खूप जास्त असा वेळ लागत नाही. तर एकदा तुम्ही ह्या पद्धतीने लाडू बनवून बघा, असं म्हणजे एकदम मऊसूत लाडू आपले तयार होतात आणि खाता वेळेस अजिबात गूळ लागत नाही. तर एकसारखे हे लाडू बनले जातात आणि लाडू बांधायलाही सोपे जातात. तर बघू शकता आपला गूळ आता पूर्ण वितळलेला आहे, अजिबात यामध्ये गुळाचे खडे दिसत नाही. तर सर्व गूळ आपण आता गरम असतानाच ह्या मध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व गूळ आपण इथं टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण आता एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही गरम असतानाच आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे. उलथाणीच्या साहाय्याने किंवा मग चमच्याची साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता, पण हाताने अजिबात करू नका, नाहीतर मग गरम असतं ते. तर सर्व मिश्रण आपलं आता इथं थंड झालेलं आहे. सर्व मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव होईल. सर्व मिश्रण आपलं आधीच बारीक आहे, पण आपल्याला एकजीव करण्यासाठी आपण आता हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे सर्व. त्यानंतर मी इथं काजू बदामची कूट करून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे. तर सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता लाडू बांधून घेऊया. एक एक करून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असे पटकन लाडू वळले जात आहे. तर सर्व लाडू आपण आता असेच वळून घेणार आहोत. तर एक एक दुसराही लाडू तुम्हाला मी वळून दाखवत आहे. तर पटकन असे लाडू वळले जात आहे. ह्या पद्धतीनं एकदा तरी नक्की बनवून बघा, खूप पौष्टिक लाडू असतात हे. हिवाळ्यामध्ये असो की मग दुसऱ्या ऋतूमध्ये सुद्धा हे लाडू खाल्ले जातात.
बघू शकता तुम्ही, अजिबात लाडूचा असा भुगा पडत नाही किंवा मग असे वाकडे तिकडे सुद्धाही होत नाही. एकदम छान असे गोल गरगरीत आपले लाडू बनवून तयार होत आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये हे लाडू पटकन असे बनले जातात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. इथं आपल्याला सर्व लाडू एक एक करून आता बांधून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, आपले सर्व लाडू इथं आता बनवून तयार झालेले आहे. छान असे आपले गोल गरगरीत आपले लाडू तयार झालेले आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा लाडू कसे झाले. नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.